मी एकविसाव्या शतकाचा शेतकरी, नवीन तंत्रज्ञानाचा शोध करी. शक्ती आहे, जिद्द आहे, दूरदृष्टीचा ध्यास आहे. प्रयोगांनी शेती समृद्ध करीन, अन्नदात्याचं कर्तव्य निभावीन. जय किसान. आपल्या जेवणाच्या ताटातील पदार्थ आणि अन्नधान्य जो रोज पिकवतो त्या शेतकऱ्याला, त्या बळीराजाला हा व्हिडिओ समर्पित.
भारतातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन म्हणजेच किसान कृषी प्रदर्शन याविषयी तुम्हाला माहिती आहे का? किसान कृषी प्रदर्शन नेमकं कसं असते, त्यामध्ये नेमकं कोणकोणते तंत्रज्ञान, कोणकोणत्या कंपन्या आणि कोणकोणते प्रोडक्ट्स आलेले असतात, ते आपल्या शेतकऱ्यांसाठी कसे हिताचे आहेत आणि ह्या किसान प्रदर्शनाविषयी असलेल्या अनेक प्रश्नांची उत्तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जसं की तिकीट कुठे काढायचं, तिकीट किती असते, आतमध्ये काय काय असते, कोणकोणते विभाग असतात, किसान कृषी प्रदर्शन नेमकं कसं असतं आणि आपल्या कामाच्या किंवा आपल्या शेतकऱ्यांच्या हिताच्या नेमकं कोणकोणत्या गोष्टी त्या किसान कृषी प्रदर्शनामध्ये असतात हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, पुढे जाण्याआधी एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला, हे किसान कृषी प्रदर्शन नेमकं कसं आहे हे आपण बघूया. तर किसान कृषी प्रदर्शनामध्ये तिकीट काढताना आपल्याला कोणकोणते मोड्स अवेलेबल आहेत. पहिला आहे ऑफलाईन मोड आणि दुसरा आहे ऑनलाईन मोड. तुम्ही जर ऑनलाईन मोडमध्ये तिकीट काढलं तर ते शंभर रुपये तुम्हाला मिळेल आणि जर तुम्ही ऑफलाईन तिकीट बघत असाल एक दिवसासाठी तर ते दोनशे रुपयाचं आहे. जर तुम्ही पाचही दिवसांसाठी या कृषी प्रदर्शनाला येऊ इच्छित असाल तर टोटल तीनशे रुपये हे तुम्हाला फीज असणार आहे. तर चला आपण तिकीट काढूया आणि आत जाऊया. तर ऑनलाईन किंवा ऑफलाईन कोणत्याही पद्धतीने तुम्ही पास काढला तर तुम्हाला अशी बॅच देण्यात येते. या बॅच शिवाय किंवा पास शिवाय तुम्हाला आत प्रवेश मिळत नाही, त्यामुळे ही पास घेणे बंधनकारक आहे. तर चला आत जाऊया. गेट पास घेऊन आत आलो की आपल्याला कृषी प्रदर्शनाचा संपूर्ण भला मोठा नकाशा इथे पाहायला मिळतो. इथे कोणकोणते विभाग आहेत, त्या विभागामध्ये कसं कसं पोहोचायचं आणि त्या विभागामध्ये कोणकोणते स्टॉल कुठे कुठे आहेत हे सर्व माहिती आपल्याला मिळते. जसं की पहिला विभाग आहे कृषी निविष्ठा, दुसरा विभाग आहे पाणी व्यवस्थापन, तर तिसऱ्या विभागामध्ये तुम्हाला प्लास्टिकल्चर आणि संरक्षित शेतीविषयी पाहायला मिळेल. चौथ्या विभागामध्ये शेतीसाठी लागणारे सर्व साधने आणि उपकरणे आहेत. तर पाचव्या विभागामध्ये तुम्हाला सर्व प्रकारचं हरित दालन म्हणजे ज्यामध्ये नर्सरी येते ते पाहायला मिळेल. सहाव्या विभागामध्ये शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजेच उद्योगाची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल, त्यात सर्व उपकरणं वगैरे असतील. तर सातव्या विभागामध्ये तुम्हाला वाटिका हा विभाग आहे. आठवा विभाग म्हणजेच तुमचा कृषी यंत्राचा ओपन अरेनाचा विभाग आहे. तर चला हे सर्व विभाग आपण सविस्तरपणे बघूया आणि कोणत्या विभागामध्ये काय काय आहे त्या सर्वांची माहिती घेऊया. पण जसं आत येतो त्यानंतर आपल्याला असं काहीतरी दिसायला लागतं आणि खरंच हे पाहण्यासारखं आहे.
आत आल्यावर लक्ष वेधून घेतात मोठमोठे ट्रॅक्टर्स आणि त्यांच्याशी निगडीत असणाऱ्या कंपन्या, जसं की महिंद्रा ट्रॅक्टर आहे, किर्लोस्करचे पंप्स आहेत आणि वेगवेगळ्या कंपन्या इथे आहेत. आतमध्ये आल्यावर आपल्याला जो सर्वप्रथम पहिला विभाग दिसतो तो म्हणजे कृषी निविष्ठा. तर कृषी निविष्ठामध्ये माती आणि मातीशिवाय शेती कशी केली जाऊ शकते याविषयीच्या सर्व गोष्टी असणार आहेत. सोबत आतमध्ये काय काय ते आपण बघणार आहोत. तर कृषी निविष्ठा या पहिल्या सेक्शनमध्ये आपण आलेलो आहोत. इथे वेगवेगळ्या प्रकारचे खतं, कीटकनाशकं आणि औषधी दिसत आहे. तर चला एकदा सर्व काय काय आहे अवेलेबल ते सगळं बघूया आणि एक नजर टाकूया.
शेतकऱ्याचं पीक जोमानं यावं यासाठी अनेक प्रकारचे टॉनिक, औषधं आणि खतं इथं पाहायला मिळाले.
शेतीचा अविभाज्य घटक म्हणजे पाणी. या पाण्याचं व्यवस्थापन कशा प्रकारे केलं पाहिजे हे आपण या दुसऱ्या सेक्शनमध्ये जाऊन बघणार आहोत. तर चला माझ्यासोबत.
या सेक्शनमध्ये पाण्याचे व्यवस्थापन करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या मोटर्स, इरिगेशन सिस्टम्स आणि पाईपचे प्रकार पाहायला मिळाले, ज्यातून शेतकऱ्याला मदतच होणार आहे. हा विभाग पाहून झाला की आम्ही निघालो तिसऱ्या सेक्शनकडे, म्हणजेच प्लास्टिकल्चर आणि संरक्षित शेती या विभागाकडे.
तिसऱ्या नंबरचं सेक्शन आहे प्लास्टिकल्चर. शेतात लागणाऱ्या छोट्या छोट्या वस्तूपासून ते मोठ्यात मोठ्या वस्तूपर्यंत प्लास्टिकचे सर्व प्रोडक्ट्स, जसे की जाळ्या, नेट्स, शेड्स, कव्हर्स आणि वेगवेगळ्या आकारच्या पिशव्या सर्व काही इथे उपलब्ध आहे. तर चला प्लास्टिकल्चर या विभागात नेमकं काय काय त्यावर एकदा नजर टाकूया.
छोट्या मोठ्या वेगवेगळ्या प्रकारच्या आणि वेगवेगळ्या आकाराच्या मेश, शेड्स, नेट्स आणि वेगवेगळे मल्चिंग पेपर्स इथे उपलब्ध होते. शेतकरी राजा आपलं शेत कसं संरक्षित ठेवू शकेल आणि वेगवेगळ्या टेक्निकचा कसा वापर करू शकेल याचं उत्तम उदाहरणच इथे होतं. कुंपण करण्याची वेगवेगळी प्रकारची तार आणि धान्य साठवण्याच्या वेगवेगळ्या पिशव्या असं अनेक प्रकारचं क्वालिटी मटेरियल इथं पाहायला मिळालं. ए वन क्वालिटीचा मल्चिंग पेपर आणि त्याचं डेमो म्हणून तयार केलेलं शेततळ पाहायला मिळालं.
आता आम्ही निघालो चौथ्या सेक्शनकडे, म्हणजे साधने आणि उपकरणे.
शेतीतील महत्वाची कामं जसं की कापणी असेल, पेरणी असेल, मळणी असेल आणि खुरपणी असेल, त्या संदर्भात असणारे सर्व काही यंत्र, त्या संदर्भात असणारे सर्व काही साधनं ते कुठे कुठे आणि कोणत्या प्रमाणात उपलब्ध आहेत, ते कोणत्या कंपनीचे आहेत, ते सर्व आज आपण आज जाऊन बघणार आहोत. तर चला माझ्याबरोबर.
या विभागामध्ये तर प्रचंड गर्दी होती आणि खरेदीसाठी लगबग सुरू होती, कारण ते शेतकरी बांधवांच्या रोजच्या जीवनातील बहुउपयोगी वस्तू दिसल्या, ज्या त्यांना रोज कामात येणार होत्या. त्यात छोट्या मोठे टूल्स असतील, मशीन्स असतील, कटर्स असतील आणि अनेक वस्तू होत्या. हा विभाग पाहून लय भारी वाटलं आणि मग आम्ही निघालो पुढच्या दालनाकडे, म्हणजे हरित दालनाकडे.
तर चौथा विभाग पाहून झाल्यानंतर आपण येतो पाचव्या विभागाजवळ, जे सेक्शन आहे हरित दालन नावाचं. या हरित दालन सेक्शन मध्ये पारंपरिक शेतीसोबत आधुनिक शेतीसाठी कोणकोणते घटक उपलब्ध आहेत, चला बघूया जाऊ.
या विभागात आल्यावर अनेक कंपनीच्या छोट्या मोठ्या आकाराच्या मशीन्स दिसल्या, ज्यात दूध काढणी यंत्र असेल, रबर मॅट असतील किंवा कडबाकुट्टी मशीन्स असतील किंवा इतरही दुग्ध व्यवसायाशी रिलेटेड अनेक मशीन्स असतील. अचानकपणे या गोष्टीने लक्ष वेधून घेतलं.
तर पाचव्या सेक्शन मध्ये म्हणजेच हरित दालनामध्ये आम्ही आलो होतो आणि तिथे दुग्ध व्यवसायाशी रिलेटेड भरपूर सारे स्टॉल आम्हाला दिसले. तिथे नवीन एक गोरत नावाचं ऍप्लिकेशन आणि एक स्टॉल दिसला. तर आपल्या सर्व सोबत सर आहेत. सर, आपलं नाव काय?
संजीव लाटकर.
संजीव सर आपल्या सोबत आहेत. अं, संजीव सरांना आपण विचारू की गोरत म्हणजे नेमकं काय, ही ऍप्लिकेशन आहे, ही सर्व्हिस आहे आणि ही शेतकऱ्यांसाठी कशी कामात येईल?
ही कॉन्सेप्ट आम्ही जी डिझाईन केली ती माणसांना जशी ओला उबेरची आहे तशी आम्ही शेतकऱ्यांसाठी ओला उबेर थोडक्यात उभी केली की ही कस्टमाइज सोल्युशन कुठे आउटब्रेक झाला किंवा काही रिक्वायरमेंट आली डिसीज डायग्नोसिसची चेक करायची तर ही कस्टमाइज सोल्युशन्स आम्ही एनजीओज किंवा सी एस आर ऍक्टिव्हिटीमध्ये लोकांना देतो, ज्याच्यात एक मिनी लॅब असते, एक हायड्रोलिक गोट खोडा असतो की जो खाली येतो, त्याला इलेक्ट्रॉनिक वजन काटा दिलाय, गाईचं वजन होतं आणि त्याप्रमाणे तिला राशन बॅलन्सिंग सॉफ्टवेअर दिलं जातं, म्हणजे किती हिरवा चारा द्यायचा, ओला चारा द्यायचा, मिनरल मिक्सचर द्यायचा. सगळे diagnostic test on the spot होऊ शकतात खेडोपाडी.
म्हणजे वेटरनी वेटर्निटी केअरशी रिलेटेड तुमचं हे प्रोडक्ट आणि हे ऍप्लिकेशन आहे.
Exclusive veterinary.
Okay. आणि सर, याच्याविषयी जर आपल्याला म्हणजे सपोर्ट आहे तो फक्त सपोर्ट तुमचा महाराष्ट्र आहे की ऑल ओव्हर इंडिया आहे?
नाही, पॅन इंडिया. आता आम्ही वेटरनरी लॅब्स पण उभ्या करतोय. जशा थायरोकेअरच्या माणसांच्या लॅब्स आहेत तशा आम्ही आमच्या veterinary specific labs, e connected labs उभ्या करतोय. दर दोनशे किलोमीटरच्या मागे एक लॅब उभी करून शेतकऱ्यांना तिथे डायग्नोस्टिक आणि अनालिटिक्सची सर्व्हिसेस द्यायचे, जेणेकरून त्यांच्या गायींचं प्रॉपर क्लिनिकल अनालिसिस होईल आणि त्यांना ट्रीटमेंट प्रॉपर मिळेल.
तर हे काहीतरी नवीन कन्सेप्ट आहे आणि तुम्हाला कन्सेप्ट कशी वाटली हे नेमकं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर पाचवं दालन पाहून झाल्यानंतर आपण येतो सहाव्या विभागाजवळ आणि तो सहावा विभाग म्हणजेच उद्योग, एंटरप्राइजेस. शेतीशी रिलेटेड जेवढे जोडधंदे आहेत, म्हणजे मेंढपालन असेल किंवा दुग्ध व्यवसायाशी रिलेटेड असतील, काही घोंगड्या बनवलेल्या असतील किंवा अजूनही छोटे मोठे जे उद्योग असतील किंवा त्यांचे बाय प्रोडक्ट्स असतील, ते सर्व या दालनामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. तर चला, सहावं दालन नेमकं कसं आहे तो विभाग आता आपण बघून घेऊया.
शेतीला जर जोडधंद्याची किंवा उद्योगाची साथ लाभली तर काय होऊ शकत नाही, हेच सांगणारे हे दालन. इथे होते शेतीला जोडधंदा म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग आणि त्याचे बाय प्रोडक्ट्स.
तर आता आपण सातव्या नंबरच्या सेक्शन मध्ये आलेलो आहोत, त्याचं नाव आहे वाटिका. वाटिकामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे रोपं, वेगवेगळ्या प्रकारच्या जातीची रोपं पाहायला मिळतील. जसे की आता इथे उदाहरण म्हणून बघा, केळीचे सर्व प्रकारचे रोपं आहेत आणि त्या रोपांसोबत त्यांचे फळाचे जे घड आहेत ते सुद्धा लगडलेले आहेत. जसं की ही एक केळी आहे, हा एक वेगळा प्रकार आहे. ही आपली रेग्युलर केळी आहे, याच्यामध्ये एक ब्राऊन कलरची केळी आहे जी काहीतरी वेगळं अट्रॅक्शन म्हणून दिसते, सोबत तिचे रोपं सुद्धा आहेत. त्याचप्रमाणे आपली रेग्युलर जी इलायची केळी किंवा इलाकी केळी ज्याला म्हणतात ती सुद्धा केळी केळीचे घड इथे लगडलेले आहेत आणि त्यासोबत त्याचे रोपं सुद्धा अवेलेबल आहेत. जसं की वेगवेगळ्या क्वालिटीचे, रंगाचे फुलं आहेत, त्यामध्ये लाल असतील, पिवळे असतील, गुलाबी असतील. या आकर्षक फुलांसोबतच वेगवेगळ्या सुशोभीकरणासाठी वापरले जाणारे फुलं सुद्धा आहेत. तर या प्रदर्शनाचं आठवं सेक्शन म्हणजे सर्वात महत्वाचं सेक्शन म्हणजेच कृषी यंत्र. शेतीसाठी लागणारे वेगवेगळे यंत्र, त्यामध्ये प्रामुख्याने ट्रॅक्टर्स आणि ट्रॅक्टरचे सर्व पार्ट्स, मोठमोठ्या ट्रॅक्टर्सचे ब्रँड जसे की एस, डिजिटॅक, पॉवर ट्रॅक, महिंद्रा आणि अनेक प्रकारचे ट्रॅक्टर, स्वराज असेल आणि इतरही अनेक ब्रँड्स असतील. तर सर्व प्रकारचे ट्रॅक्टर्स आणि त्या ट्रॅक्टरचे सर्व पार्ट्स हे सुद्धा इथे उपलब्ध आहेत. तर चला ट्रॅक्टरच्या या सर्व सेक्शन मध्ये आणि कृषी यंत्राशी रिलेटेड सर्व यंत्रांवर आपण एक नजर टाकूया.
एका ठिकाणी ऊस काढणी यंत्र दिसलं जे उंचच उंच होतं, तर कुठे ट्रॅक्टरच्या रांगा लागलेल्या दिसल्या. कुठे कुठे विशाल आकाराचे हार्वेस्टर दिसले, तर कुठे कुठे जेसीबी सारख्या मशीन्स दिसल्या. सर्व काही थक्क करणार आहे. हे भव्य आकाराचं प्रदर्शन पाहताना शेतकरी बांधवाला विसावा म्हणून दोन्ही साईडला उपहारगृह तयार करण्यात आलेले आहेत. येथे सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ मिळतात.
तर आपण पहिल्या दालनापासून सुरुवात करून आठही दालनापर्यंत krushi pradarshan पूर्णपणे पाहिलं. त्यामध्ये वेगवेगळ्या मशीन्स पाहिल्या, शेतीशी रिलेटेड उद्योग पाहिलेत आणि जोडधंदे पाहिलेत, सोबतच पूरक घटकही पाहिलेत. शेती कशी प्रभावीपणे करता येईल याचा आपण अभ्यासपूर्वक माहिती घेण्यासाठी हे प्रदर्शन फिरलो. परंतु येथे येताना अर्ध्या एक तासासाठी येऊ नका, तर नक्की वेळ काढून या. आणि हो, हे krushi pradarshan तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि भेटूया पुन्हा एका नवीन ठिकाणी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.